निजामपूरहून रायगडकडे जाणाऱ्या रस्त्याला लागून हा धामणी गाव आहे. येथून पाच मिनिटाच्या अंतरावर Channat गाव आहे. निजामपूरहून Channat गाव आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा Channat गाव. येथून विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या लेफ्ट साईडहून एक रस्ता Channat Waterfall जातो.
विठ्ठल रुक्मिणी इथून सरळ रस्ता आहे वरती जायला. इथून लेफ्ट मारून वरती जायचा त्या डोंगराकडे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चन्नाटला आलो आहे. Channat येथे एक मोठा Waterfall आहे. तो बघायला पण भारी वाटतं आणि आम्ही त्यांच्या व्हिडिओसुद्धा बघितलेले आहेत, ते भारीच आहे बघण्यासाठी. हा Channat Waterfall माणगाव तालुक्यात आहे. माणगावपासून काहीतरी वीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावर असेल. ते मी तुम्हाला ग्राफवर म्हणजे मॅपवर बघून तुम्हाला एकदा सांगेनच किती आहे तो. आणि हा Waterfall अतिशय उंच आणि भारी आहे, त्याचे आपण ड्रोन शूट घेऊच. आणि या गावापासून हा किती अंतरावर आहे ते सुद्धा आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू, किती किलोमीटर आणि किती टाईम लागते तो. आता वाजलेत साडे अकरा, साडे अकराला आम्ही स्टार्ट केला आहे, पाच मिनटं झाले साडे अकरा म्हणजे अकरा पंचवीसला चालू केला आहे. तर किती वाजेपर्यंत आम्ही पोचतो आहे त्याच्यावर आपल्याला टाईम समजेलच. तर या Waterfallवर जाताना एक मंदिरसुद्धा आहे, हा आपल्याला लँडमार्क म्हणून यूज करता येईल. कोणता मंदिर आहे ते माहिती नाही मला, पण या मंदिराजवळून हा रस्ता आहे वरती जायला. या Channat Waterfallला आपल्यासोबत केतनसुद्धा आहे. केतन, हा असतो आपल्या बरोबर सगळीकडं. <laughs> मजा येणार आहे. पूर्ण जंगल वाट आहे, जंगल जंगल. आणि आम्हाला काय गाईड पण नाही आमच्याबरोबर कोण, आम्ही स्वतःच चाललोय. पायवाट केलेली आहे पूर्ण, त्या पायवाटेने आम्ही चाललोय. जंगली पायवाट आहे हे बघा. आणि हा समोर मोठा जंगल, आपल्याला त्या ठिकाणी वाटतं जायचं आहे. बघू आता पोचू आपण. ही पायवाट आपल्याला कुठं नेईल तिथं आपण जाऊ. अशा सुमसाम अशा जंगलात फिरताना आपल्यासोबत एक काठीसुद्धा ठेवली पाहिजे हातात, जेणेकरून का असेल तर आपल्याला तुटतच नाही. तोड तोड तिथे तो फिरतच नाही, सुकी वली आहे. या प्रकारे एका हातात एक काठी ठेवा ट्रेकिंगला जाताना, कारण जंगल आहे, जंगलात काही पण असू शकतो, जन जनावर, त्याच्या सेफ्टीसाठी आपण एक काठी हातात घेतलेली आहे. समोर झेंडा सुद्धा लावलेला आहे, म्हणजे आपण चाललोय तर बरोबर चाललोय. शिवसेनेचा झेंडा आहे, भगवा झेंडा. ह्याचा अर्थ आपण बरोबर आहे अजूनपर्यंत तरी. इथून जंगलात अशा अनेक पायवाटे असतात ज्या आपल्याला भरकव भरकटवू शकतात. आपण अचूक त्याच्यातली पायवाट ओळखून पुढे जायचं आहे. जर आपल्याला ते भेटत नसेल तर आपण इथे नदीच्या मार्गाने सुद्धा जाऊ शकतो, कारण वरती जाणारी जी नदी आहे ती तिथेच पोचते, त्याच वॉटरफॉलला जाते. आम्ही आता नदीजवळ पोचलोय, कारण आम्हाला वाट काय माहिती नाही, आम्ही शोधत शोधत चाललोय ना, त्याच्यामुळं. अहो इकडं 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 हां हो बरोबर, त्या नदीला आपल्याला लागायचं आहे. हे बघ चपला इकडूनच आलेल्या दिसतात, पायाचे ठसे बघा. आम्ही आता नदीच्या वाटेला लागलोय. या नदीची वाट पकडून आम्ही आता पुढे जाऊ. कारण आम्हाला रस्ता माहिती नाही, त्यामुळे आम्ही नदीची वाट पकडलाय. कसली आहे मोठी नदी. वीस मिनिटं गेली आम्हाला त्या गावापासून या नदीपर्यंत पोहोचायला. जाम मोठा रस्ता आहे.
नवीन नवीन Adventure करायला मजा येते. काहीतरी नवीन असेल तर मजा आहे. आमचा एक टन चुकला, त्यामुळे आम्हाला या नदीच्या वाटेतून जायला लागला. एक वरून रस्ता आहे, त्या रस्त्याने जातात. मॅन वर्सेस वाईल्डमध्ये तो कसा जातो, कुठून पण वाट काढत, तसं आमचं झालंय. आम्ही चाललोय नदीतून वाट काढत. म्हणून शंभर रुपये भरून गाईड घ्या जर इथं यायचं झालं तर, आणि त्यांच्याबरोबर नीट जा, म्हणजे असा काय रस्ता चुकाची वेळ येणार नाही आमच्यासारखी. तर काय नाही, नदीची वाट सोपी वाट सर्वात. आता पावसाला नाही म्हणून ही वाट आम्ही यूज करू शकतोय. पावसाला असतं तर इथून जाणं पण शक्य नाही. ही दगडं बघ, वालू कायच नाही, नुसती दगड. आता थोडा थोडा पाणी लागायला लागलाय, जोरात येते पाणी समोरून. वॉटरफॉलवर पाणी असेल याची काय शक्यता कमी आहे. बघू, आपले ड्रोन शूट तर घ्यायचेच आहेत. मजा आहे. कुंभेचा Waterfall आहे तिथंच आहे. जाम चालायला लागतंय. इथे मच्छी पकडण्यासाठी बांध घातलाय. हे बघ, एक नंबर पोहण्यासाठी.
मस्त पार्टी.
पाणी बघा कसला आहे, हिरवा हिरवा स्विमिंग पूल सारखं पाणी आहे, भारी Natural.
Natural swimming pool.
हे मधीच मधीच गॅप आहेत, म्हणजे आपण ते पण चेक करू काय आहे ते. सिक्रेट Waterfall पोहायचा ना आपण?
मी पॅन्ट बिन आणतो.
पॅन्ट आणलंय. पोहताना येतं ना तुला? पोहो नीट. सध्या नको आपला, नंतर पोहू. जाम जण पाहिजे होती, मजा आली असती व्हायला पण. चल आपला पहिला डेस्टिनेशनवर जाऊ, चल नंतर येऊ इथं. कातलात विहीर खोदल्यासारखाच आहे ना, भारीच आहे. जास्त पाणी नाही, थोडंच आहे, पोहण्या इतका पाणी आहे. नंतर डुबकी टाकायलाच लागेल. फुल घाम पण आलाय. हे बघ, छोटे छोटे असे हे तयार झाले डबके कातलात कोरलेले विहिरी, छोट्या विहिरी.
या ठिकाणी असे कातल्याला होल पडलेले आहेत, म्हणजे खांबे उभे केलेले असतात तेव्हा असे होल पडलेले असतात. इथं पण आहे, काहीतरी असेल इथं. अरे इथं पण आहेत. जाम वेळ गेला. हे बघ इकडून, हे बघा, ही ती वाट आहे जी डोंगरातून येते. आपण एक रस्ता भरकटल्यामुळे आपल्याला ही वाट चुकली, आपली वाट ही, त्यामुळे आपल्याला एवढे मोठे नदीतून यायला लागलं. चुकला तरी टेन्शन नाही घ्यायचा, नदीची साईड पकडायची आणि नदीच्या साईडने यायचा, बरोबर आपण तिथंच जाणार. आता आपण परफेक्ट आलोय. झेंडा पण दिसला बघा, समोर झेंडा लावलेला आहे. तर इथूनच समोर दिसतंय तो आपला Waterfall, Channat Waterfall. तर आपण चाललोय तिकडे. या वाटेपर्यंत पोहोचायला आपल्याला किती पाऊण तास लागलाय, सव्वा बारा झालेत. भारी. आता आम्ही नदीची वाट जरा बंद करतोय. आता आम्हाला एक रस्ता भेटलाय, त्या रस्त्याने आता आम्ही जातोय आतमध्ये, म्हणजे त्या जंगलातून रस्ता आहे आता. हा बघा, समोर दिसतोय तो, ही वाट नदीला लागूनच आहे पूर्ण. दगडातून चालून चालून दमलो, नंतर लास्टला आम्हाला ही वाट भेटली. काय शपथ तुझा, हे बघ काय वाट बंद केलंय. होय, ही वाट बंद झालंय, आतमधूनच जायला लागलं. चला, काय नाही उपयोग झाला, रिटर्न नदीतूनच जायची बाजरी. शेवटी अथक प्रयत्न करून आपण या वॉटरफॉल जवळ पोचलो पोचलेलो आहोत. आपण ड्रोनचे शॉट घेऊ थोडेफार. या Channat Waterfall जवळ पोचायला आम्हाला आता घड्याळात वाजलेत पावणे एक, बारा पंचेचाळीस. म्हणजे आपण अकरा पंचवीसला निघालेलो, ते बारा पंचेचाळीसला पोचलो आहे. म्हणजे किती, सव्वा तास टोटल लागला पोचण्यासाठी. एक तास वीस मिनटं न थांबता आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. कारण आमचा रस्ता चुकला म्हणून थोडा जास्त वेळ गेला, पण मजा आली.
असाच नवीन नवीन काहीतरी बघायला भेटतं ना तर मजा येतं. आता हा समोरच बघा Waterfall, Channat Waterfall. एवढ्या आतमध्ये जंगलात जर फिरायला तुम्ही येत असाल तर आपल्या जेवणाची व्यवस्था करूनच या.
नंतर माझा असा एक फोटो काढ रे.
आम्ही कसा काढतो थांब, आम्ही सर्व व्यवस्था करून आणलोय, ब्रेड वगैरे घेऊन आलोय. ब्रेड म्हणजे नाश्त्याचं साहित्य आम्ही आणलंय, म्हणजे संध्याकाळपर्यंत आम्हाला तरी भूक लागणार नाही, नाहीतर एवढे मोठे जंगलात आपल्याला काय पाणीसुद्धा भेटणार नाही. पावसाचा पाणी आहे, म्हणजे जो धबधब्याचा पाणी आहे तो पण आपण पिऊ शकतो, पण एवढा हे नाही. म्हणून आपण जास्त करून आपला पाणी स्वतःने घेऊन यायचा आणि जेवणाचा म्हणजे खाण्याचा व्यवस्था सुद्धा करायचा. आपल्याला पुढं प्रॉब्लेम येत नाही घरी जायचंपर्यंत. खरं म्हणजे जाम भूक लागतं चालून चालून. आता आम्ही नाश्ता करतोय आणि थोडेफार इथं पोहू आणि फोटोशूट करू आणि मग परतीच्या प्रवासाला लागू. दीड तासाचा प्रवास आहे, त्याच्यामुळे लवकर निघायला पाहिजे इथं. पावसाळ्यात हा Waterfall पूर्णपणे भरलेला असतो, इथं संपूर्ण पाणी साचलेलं असतं नोव्हेंबर महिन्यापर्यंत. आता आपण डिसेंबर एंडिंगला आलोय, त्याच्यामुळे आता इथं आपल्याला पाणी काय दिसतच नाही, फक्त Waterfall चालू म्हणजे अजून पाणी पडताना दिसतंय, इथं साचत नाही पाणी. जास्त करून याल तुम्ही इथे तर नोव्हेंबर एंडिंगपर्यंतच या. नोव्हेंबर एंडिंग पण नका करू, लेट होईल. नोव्हेंबर महिन्यात आलात तरी चालेल, म्हणजे पंधरा तारखेपर्यंत, पंधरा वीस डिसेंबर महिन्यात येऊ नका, तर इथं पाणी भेटणार नाही. या ठिकाणी सर्वजण पोहतात आणि आता आपण आलोय आणि इथं पाणीच नाही, पूर्ण खाली गेलेलं आहे पाणी. हाच तो ठिकाण आणि हेच ते सात कुंड, इथं वरती सात कुंड आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आज एकोणतीस डिसेंबर आहे तरी सुद्धा हा Waterfall वाहतोय. फक्त इथं पाणी साठलेलं असतं, तो आता पाणी साठलेलं आपल्याला दिसत नाही, त्यामुळे पोहायचे वांदेच झालेत. त्याच्या वरती आपण जाऊन पोहू शकतो, पण इथं शिडी होती ती काढलेली आहे, त्यामुळे वरती जाताना येणार नाही. कसा जायचं रे वरती?
अशा तऱ्हेने आता आम्ही इथून निघतोय. अ, पोहायचा विचार होता, परंतु पाणी कमी असल्यामुळे आम्ही पोहलो नाही इथं. अ, आता परत कधीतरी नेक्स्ट टाइम येऊ आम्ही. अ, आणि तुम्ही पण इथे व्हिजिट करा, कारण हा Waterfall फिरण्यासाठी एक नंबर आहे आणि ट्रेकिंगसाठी आणि नवीन Adventure साठी हा भारीच प्लेस आहे. तुम्ही नक्की या प्लेसला भेट द्या. धन्यवाद. आता आम्ही निघतो घरी जायला.